ठिकाणी आपण आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे, कशासाठी आंदोलन आहे आणि काय सांगाल?
या डिसेंबर महिन्यामध्ये दोनदा सिलेंडरचे भाव वाढलेले आहे आणि अ, वेळोवेळी हा सरकार, अ, केंद्र सरकार पेट्रोलचे भाव वाढवते. त्याच्यामुळे आम्ही जे घरामध्ये काम करणाऱ्या ज्या गृहिणी आहोत यांचं बजेट पूर्ण बिघडलेलं आहे आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करतो आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही हा आगळावेगळा आंदोलन करतो आहे आणि अ, केंद्र सरकारचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो आहे, कारण अ, जसं बोले तसं चाले ह्या सरकारची नीती नाही आणि म्हणून काहीतरी एक हुलतापा लावून प्रत्येक वेळेस भाव वाढवणे आणि प्रत्येक वर्ष वस्तू जो आमच्या दैनंदिन जीवनामध्ये लागते त्या प्रत्येक वस्तूवर भाव वाढवतो आहे, म्हणून याचा आम्ही या ठिकाणी निषेध महिला आघाडी करतो आहे.